जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील Yesgaon शिवारात गेल्या आठवड्यात बिबट्यानं दोन जणांचा बळी घेतल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. आज शेतात काम करणाऱ्या एका महिलेवर बिबट्यानं भर दिवसा हल्ला केला. यात सदर महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर चार दिवसांपूर्वी तीन वर्षांच्या Nandini Chavan या अंगणात खेळणाऱ्या मुलीला उचलून घेत तिला ठार केलं. यानंतर नरभक्षक बिबट्याला ठार मारण्यासाठी तसंच हा भाग बिबट्या मुक्त करण्यासाठी नागरिकांनी रेटा लावला आहे. आणि परवानगी मिळालेली आहे. वनविभागाच्या दोन टीम्स बिबट्याला जेरबंद करत लक्ष्य करण्यासाठी Search Operation करतात.
अहिल्यानगर जिल्ह्याच्या कोपरगाव तालुक्यामध्ये साधारण साठ ते सत्तर बिबटे असल्याचा अंदाज जो आहे तो वन विभागाकडनं वर्तवला जातोय. गेल्या आठवड्याभरात दोन ठिकाणी हल्ले करून बिबट्याने जे आहे ते दोन जणांचा दोन जणांचे प्राण घेतलेले आहे. यामध्ये तीन ते साडेतीन वर्षाची जी Nandini Chavan आहे हिच्यावरती गेल्या तीन चार दिवसापूर्वी तिच्यावर हल्ला केला आणि त्या ठिकाणी तिला मृत केलं होतं. आज जे आहे ते साठ वर्षीय ज्या महिला आहेत या ठिकाणी शेताच्या शेतामध्ये काम करत होत्या त्यांच्यावरती हल्ला करून त्यांना या ठिकाणी ठार केलेला आहे. शांताबाई निकाले असं मृत महिलेचं नाव आहे. त्यानंतर जे आहे ते स्थानिक ग्रामस्थ जे होते त्यांनी या ठिकाणी वन विभागाच्या विरोधात तसेच प्रशासनाच्या विरोधात नगर मनमाड रोड जो आहे त्या ठिकाणी रास्ता रोको करून जो नरभक्षक बिबट्या आहेत त्याला ठार करण्यासाठी या ठिकाणी मागणी करत रास्ता रोको केला. कोपरगाव शहरा कोपरगाव तालुक्याचे जे आमदार आहेत आशुतोष काळे किंवा माजी आमदार स्नेहलता कोल्हे असतील ते या ठिकाणी दाखल झाले. त्यांच्या रेट्यामुळं जे आहे ते प्रशासनानं अखेर जो नरभक्षक बिबट्या आहे त्याच्या पायाचे ठसे ओळखून त्याला त्याचा आयडेंटिफाय करून त्याला ठार करण्यासाठीचे जे आहेत ती परवानगी मिळालेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की वन विभागाचे जे अधिकारी आहेत ते शस्त्र घेऊन या ठिकाणी बिबट्याचा शोध घेताना दिसून येत आहे आणि मोठ्या प्रमाणावर फौजफाटा या ठिकाणी जमा झालेला आहे. नाशिक असेल, संगमनेर, राहुरी अशा ठिकाणाहून जो आहे ते या ठिका पथकं या ठिकाणी तैनात झालेले आहे. तीस पेक्षा अधिक जे कर्मचारी अधिकारी जे आहेत, रेस्क्यू टीम जे आहे ते या ठिकाणी दाखल झाले आहे आणि या ठिकाणी असलेला जो बिबट आहे त्याला शोधण्यासाठीची मोहीम जी आहे ती अतिशय वेगाने सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. सध्या टाकळी भागातच दहा पेक्षा अधिक बिबटे आहेत. ठिकठिकाणी जे बारा पेक्षा अधिक पिंजरे जे आहेत ते या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. स्थानिक ग्रामस्थ असतील किंवा वन विभागाचे कर्मचारी आपण पाहतोय की बिबट्याचा कुठेही थोडासा वावर आढळला तर त्या दिशेने शस्त्र घेऊन पळताना या ठिकाणी दिसून येत आहे. आणि या ठिकाणून साधारण पाचशे मीटर अंतरावरती आज सकाळी घटना घडलेली आहे. त्या ठिकाणी जे आहे ते सगळं दुःख वातावरण पाहायला मिळतंय. महिलाचा मृत्यू झालेला आहे. याच्याच बाजूला कॅमेरामनच्या पाठीमागच्या बाजूला साडेतीन तीन वर्षाची जी मुलगी होती नंदिनी, तिच्यावर हल्ला करण्यात आलेला होता, तिचाही या ठिकाणी प्राण गेलेला आहे. आणि हा सगळा परिसर जो आहे तो बिबट्याच्या वावरानं घाबरलेला पाहायला मिळतोय. अशा पद्धतीनं नरभक्षक बिबटे जे आहेत त्यांना तात्काळ ठार करावं अशी मागणी घेऊन जे आहेत ते टाकळी भागातील जे परिसरातील नागरिक आहेत ते तीव्र संताप व्यक्त करताना दिसून येत आहे. Sunil Davange, N D T V Marathi, Kopargaon, Ahilyanagar.